जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणीविषयी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे आणि मित्रांनो, लाडक्या बहिणींना अकरावा मेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी मे महिन्याचं बजेट आणि त्याचबरोबर मित्रांनो, लाडक्या बहिणींना उद्योगासाठी तीस ते चाळीस हजार रुपयाचं कर्ज देखील सरकार देणार आहे. त्याविषयी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देतोच. तर मित्रांनो, चला तर पाहून घेऊया अकरावा हप्त्याविषयी थोडक्यात माहिती. तर मित्रांनो पहा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरित तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे शासनाकडून. त्यामध्ये मित्रांनो, प्रस्तावनामध्ये पहा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे म्हणजे की मे महिना दोन हजार पंचवीस या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भिधीन क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि मित्रांनो, लाडक्या बहिणीला जे उद्योगासाठी जे कर्ज मिळणार आहे तर त्या सर्व महिलांना मिळणार नाही. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणीला कर्जाची आवश्यकता आहे अशांना एक नवीन फॉर्म कदाचित त्याला भरावा लागेल. ते शासन आपल्याला, सरकार लवकरच त्याविषयी एक माहिती देणार आहेत, तर त्याचा पण आपण व्हिडिओ बनवूया. आणि मित्रांनो, शासन निर्णय आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी मधील मुख्य लेखारक्षक सामाजिक सुरक्षा व कल्याण मुख्य लेखारक्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता अंतर्गत पहा तर इथं तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी प्रशासकीय विभागा प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना माहे महिन्याचं जे पंधराशे रुपये जे बजेट आहे ते लवकरच वितरित करण्याचं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ते लवकरात लवकर कधी येईल हे देखील आपण नंतर पाहूया. त्याचप्रमाणे नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यांनी आदिवासी उपयोजना क्षेत्रात आदिवासी उपयोजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदविला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी क्षेत्रातील उपयोजना क्षेत्राबाहेरील योजनांवर होणाऱ्या खर्चावर आणि संनियंत्रण ठेवता येईल. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून फक्त अनुसूचित जमातीच्या ला लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता घेण्यात यावी. सदर तरतुदी खर्च करताना अर्थसंकल्पीय नियमपुस्तिका, वित्तीय अधिकारी नियमपुस्तिका यामधील वित्त विभाग तसेच विभागाच्या संदर्भाधीन एक येथील शासन परिपत्रकातील दिलेल्या निर्देशनाचे काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रित अधिकाऱ्याची राहील. सदर निधीची ज्या प्रयोजनासाठी मागणी केली आहे त्याच प्रयोजनासाठी खर्च करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रित अधिकाऱ्याची असेल मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आता हे जे तुम्हाला माहे महिन्याचे पैसे कधी मिळतील तर तुम्हाला सांगतो, जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस मे रोजी हे लाडक्या बहिणीच्या खात्यावर वितरित केले जातील मित्रांनो. आणि मित्रांनो, लाडक्या बहिणीची जी कर्ज योजना आहे त्या देखील विषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दिलेली माहिती समजली असेल तर जय हिंद, जय महाराष्ट्र.